वा होऊन जाऊ दे जोरात.
Hello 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 hello. काय हा काय झेटे बरं काय झेटा, ठीक आहे. हे असलं काय आपण बोलत नाही तरी पण बोलतो. हे तुम्ही लावून घ्या का? नको करू सौपास, रा बटाटा चिवड्यावर. उपास होता जेठालालची टीव्ही बघता बघता उपास लावला. हे काल्पनिक विषय बुवा, आपण बोलत नाही कधी, पण तरी पण बोलतो. आणि चुकून गेले आणि आमच्याकडे आले खाली अडवलीत आणि बोलले लांबोरे बुवा पत्ता चुकलो. मी काय म्हणतोय, विलवडे स्टेशन आहे हा, त्या दिवशी उपवास. नको करू उपास पक्या बुवा, रा बटाटा चिवड्यावर. तुला सांगतो पत्ता बुवा, तुला सांगतो पत्ता बुवा, घे बसून विलवड्यावर. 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 नको करू उपास, नको करू उपास, रहा बटाटा चिवड्यावर. नको करू उपास, रहा बटाटा चिवड्यावर. तुला सांगतो पत्ता बुवा, घे बसून विलवड्यावर. तुला सांगतो पत्ता बुवा, घे बसून विलवड्यावर. विलवड्या स्टेशनवर बसून राहा एवढं सांगतोय बुवा. ए ए पडायच्या आधी सांगा दोन मिनिटं. बरं काय माहिती आहे बुवा, प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकलं. अरे यार काय गेला नाही बरं. ए राजू आता दोन मिनिटं. तर प्रश्नाचं उत्तर चुकलं आहे. ते बोलले घुबड आणि दगड. दगड म्हणजे आयशीच्या दगडाला विचार, म्हणजे नवऱ्याला विचार, बाप मी आहे, नवरा मी आहे, त्याला विचारू नये. आणि घुबड ते घुबड नपुसकलिंगी असतात, ते घुबड म्हणतो आपण. तो भाग होता आलूक वस्त्राचा. त्याच्यामुळे बुवा अजून विषय जरा ह्यांनी फरमाईश घेतली, ह्यांना चालते. याला काय काय बोलू असं झालंय, तरी नमनावर तरी डाऊट घेतला आहे की ना, त्यांचीच चाल घेतो हा, नमन करतो. शक्ती तू राणी नमन कला, सख्या वहिनी वाटतात मला, राखील त्यांची पवित्रता मी, हा शब्द देतोय तुला. हे बघे बुवा, हा शब्द देतोय तुला. लोककलेचा सौख्य झुला, लोककलेचा सौख्य झुला, घे ऐकून येड्या मुला. लोककलेचा सौख्य झुला, लोककलेचा सौख्य झुला, घे ऐकून येड्या मुला.
लोक कलेत लौक्य तुला, हे ऐकून येड्या मुला. लोक कलेत लौक्य तुला, हे ऐकून येड्या मुला.
बुवा, ह्या आमच्या घरातला ग्रंथ नाही, अजून तीन ग्रंथात त्याचं उत्तर आहे. तुम्ही ग्रंथ शोधा, तुम्ही वाचक आहात, तुम्हाला उत्तर सापडणार. मनाचे श्लोक नाहीत. आमच्या ग्रंथाचं नाव सांगितलं, त्याचे असे तीन ग्रंथ आहेत. म्हणून बुवा असं काहीतरी वडात मला आजच्या बारीचा एक डायलॉग आवडला की मधुबुवा मानलं तुम्हाला, आईचा आणि मावशीचा उल्लेख तुम्ही असा उलट माझी गळ्यात ढेंग यायला गेलात, पण माझा तसा उल्लेख नव्हता. आम्ही फार उत्तमरित्या बोललो होतो. एक घेऊया. आमोसेची ही काळी रात, जिंकण्या डाव केला घात, पाहून वेळ कामी केला साधून मोक्यावर, संधी साधून मोक्यावर, रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर, रात्री बाराच्या ठोक्याला पडला प्रकाश डोक्यावर.
रात्री बाराच्या डोक्याला पडला प्रकाश डोक्यावर. रात्री बाराच्या डोक्याला पडला प्रकाश डोक्यावर.
बर बर बर. शाहिस्तेखानाचा विषय, रात्रीच्या बरोबर बोटा कापली तेव्हा तो प्रकाश डोक्यात आला त्या माणसाच्या, बाकी काय नाही. हे बोललं की काय काय करू, एकेमेकीने मला बोललं, माप बोललं, पण पक्या बुवा आपली भेट आता मैदानात होणार. ओपन चॅलेंज तुम्ही बोललात, I accepting your challenge. माझे मावशे तवसर तू मात्र टिकून टिकून राहा. तसं काय तुम्ही वाईट ना बोलला, पण हे जेठालाल बिटालालची गाणी नका करू, माझ्या तोंडात पण ते बरोबर वाटत नाही, मी भाजून काय जागेवर लिहितो आपण. आता दोन्ही गाणी जागेवर लिहिली, तिसरं पण लिहू काय? तुम्ही अजून थांबता, गाणं घेऊ काय? हा एक हा ए पोरींचं घेतो, पोरींचं. पोरीनं पळून जाऊ नका. आई बापाला फसवून वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून. माऊली पडदा पाच मिनिटं थांबव, एक वर्ष आहे माझा, आता एक वर्षाने मी परत येणार. गाणं बघा किती भारी आहे बघा. वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
यांना मोठेपणात फरमाईश घेतली, यांनी यांनी फरमाईश घेतली, पण मी फरमाईश घेतली की यांच्या पोटात दुखतं. सुरेश शेळके माऊली वाळकेश्वर पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हे पैसे येतात हा त्यांना त्रास, बाकी काय नाही. मग ही घरदारा बंद पडलेली आहेत, घरदारा बंद पडलेली आहेत. घरदार का बंद? पोरीना नवरा मुंबईचा पाहिजे. मग असं त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
आता शाहीर म्हटला की समाज प्रबोधनाची गाणी पाहिजे. फक्त शकण्या लांबोरे बुवांना तुम्ही गाठायचा आयुष्यभर प्रयत्न करू नका, प्रेमाने जिंकू शकता. बाकी आयुष्यात तुमची तेवढी तोड नाही. गुरु गणपती घराणा लय मोठा आहे. गाण्याच्या बाबतीत मी तुम्हाला ऐकत नसतो, लिहून ठेवा. आणि हे मुंबईचं पोरग पाहिजेत म्हणून काय झालंय, मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
मुलाबाळाने गजबजलेला, मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गजबजलेला गाव होत माझं त्यावेळी.
काय आली आता ही पाळी, लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
रात्र थोडी सोंग्यापार त्यांचे तीन गाण्यांचे तीन कटिंग दिलेले आहेत, त्यांचे भाग दिलेले आहेत. प्रश्नाचं उत्तर चूक, बुवा शाप चूक. आणि हे माझ्या आजान ग्रंथावर छापलेले नाहीत. आणि तीन समाज प्रबोधनाची गाणी घेतली. तुम्ही इथपर्यंत थांबलात. माझी तेरावी चौदावी बारावी मुंबईची, आणि या पडदा न टाकल्यामुळे व्यवस्थापनाचं मी विशेषतः आभार मानतो. उद्या पेटून उठायचं आहे, सरकारला निर्णय आला पाहिजे. उद्या सीएम तिथं आले पाहिजेत आणि बोलले पाहिजेत आम्ही चूक केलेली आहे. जे काय हैदराबाद गॅजेट बिजेट आहे सगळं आम्हाला काय गॅजेट फॅजेट माहिती नाही. आमच्या आम, तुम्ही बंगले बांधा, आमच्या घरात कुणी यायचं नाही. आलाव पाहुण्यासारखा या, चाय पाणी पिवा आणि जावा, पण चुलीकडे येऊन हा टोप पाहिजे असं म्हणत नाही होणार. म्हणून उद्याच्या मोर्चासाठी माझ्याकडून शुभेच्छा देतो. जर काही चुकलं वाकलं असलं, हे वाड्याबिड्याच्या गोष्टी करतात, जेटाबिड्याच्या गोष्टी करतात म्हणून जरा बोललो असेल, मी असं काही बोलत नाही. पाके बुवा, तुमच्या अर्धी लाकडांनी माझ्या अर्ध्या शेणी गेलेल्या आहेत मसनात, आता सुधरा. असे बोलून माझी महाड आणि पोलादपूर शाखा ज्याने मला हा सन्मान दिला त्याचं मी त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. माझे संतोष हर्षे माऊली, माझे संतेवान माऊली, एक छोटंसं गाणं यार घेतलं पाहिजे यार. एक मिनिट हा. ए मोबाईल कुठे रे? ए थांबा थांबा माऊली, एक मिनिट. ज्यानं आठ तास केला त्याच्यावर दोन शब्द पाहिजेत यार. मी गाणं लिहिलेलं आहे, अरे गेलं कुठंतरी, कुठं लिहिलंय? हाय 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 हाय. समाज मातेचे झाले हो ते आपुलकीचा श्वास, समाज मातेचे झाले हो ते आपुलकीचा श्वास. सुशांत जाबरे माऊलीनी जपलाय सर्वांचा विश्वास. सुशांत जाबरे माऊलीनी जपलाय सर्वांचा विश्वास.
सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास. सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास.
समाज मातेचे झाले हो, समाज मातेचे झाले हो ते आपुलकीचा श्वास. सुशांत
सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास. सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास. सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास. सुशांत जाबरे माऊलीनी घेतला सर्वांचा विश्वास.
या मुंबई माझी शाखा जय हनुमान नाथ मंडळ, आमचे पन्हाळचे कोंडवाडी, हा आमचा लेख फेमस झाला. हे माझे सगळे पोरं फेमस झाले. बोल श्री गणपती गजानन.